मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ा। जो मिल गया उसी को मुकद्दर समझ लिया, जो मिल गया उसी को मुकद्दर समझ लिया, मुकद्दर समझ लिया, मुकद्दर समझ लिया। जो खो गया मैं उसको भुलाता चला गया, जो खो गया मैं उसको भुलाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ा। गम और खुशी में फर्क न महसूस हो जहां, गम और खुशी में फर्क न महसूस हो जहां, न महसूस हो जहां, न महसूस हो जहां। मैं दिल को उस मकाम पे लाता चला गया, मैं दिल को उस मकाम पे लाता चला गया, मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया।
आज सर सेवा निवृत्त होत आहेत. या प्राचार्य कार्यालयाला सरांची आज शेवटची भेट. गेली छत्तीस वर्ष याच कार्यालयात बसून सरांनी राजापूरच्या या नूतन महाविद्यालयाची धुरा सांभाळली आहे. आणि एक दिवस अचानक ही जबाबदारी खांद्यावरून उतरवून रिक्त मनाने सर त्यांच्या या ऑफिसची रजा घेत आहेत, ऑफिसला अलविदा करत आहेत. गेली छत्तीस वर्ष, छत्तीस वर्ष ही महाविद्यालयाची वास्तू, इथला शिक्षक वृंद, सहकारी, विद्यार्थी यांच्याशी असलेला ऋणानुबंध यापुढेही कायमच राहील.
चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना। चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना। रोते हंसते बस यूं ही तुम गुनगुनाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना।
ये लम्हे ये पल हम बरसों याद करेंगे, ये मौसम चले गए तो हम फरियाद करेंगे। ये लम्हे ये पल हम बरसों याद करेंगे, ये मौसम चले गए तो हम फरियाद करेंगे। इन सपनों की तस्वीरों से, इन यादों की जंजीरों से, अपने दिल को कैसे हम आजाद करेंगे। ये मौसम चले गए तो हम फरियाद करेंगे। ये लम्हे ये पल हम बरसों याद करेंगे।
ये लम्हे तो हैं बहुत हसीन, इन लम्हों पर कुछ लिखा नहीं। ये आबाद करेंगे या बर्बाद करेंगे, ये मौसम चले गए तो हम फरियाद करेंगे। ये लम्हे ये पल।
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच मुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालू पुढे जे थांबले ते संपले.
गेली छत्तीस वर्ष सरांनी आपली कारकीर्द जी गाजवली याचा थोडक्यात आढावा घेत आहोत आपण. सव्वीस जून एकोणीसशे एकोणनव्वद रोजी पंढरीनाथ पथवे सर डीएडची परीक्षा पास झाले. त्यानंतर पहिली मुलाखत व प्रथम क्रमांकाने शिक्षक म्हणून निवड आणि वय वर्ष एकवीस असतानाच नोकरीत रुजू झाले.
आतापर्यंत एकच अनुसूचित जमातीचे बिंदुनामावली शिक्षक रोस्टर पूर्ण होऊन सन एकोणीसशे नव्वदला विद्यालय शंभर टक्के अनुदान, पाचवी ते दहावी, सन एकोणीसशे ब्याण्णवला ज्युनियर कॉलेज सुरू झाल्यावर अकरावी कला व विज्ञान आणि बारावीला शंभर टक्के अनुदान मिळाले. सन एकोणीसशे नव्वद ते एक्क्याण्णवला महाराष्ट्र राष्ट्रभाषा सभा पुणेतर्फे हिंदी परीक्षा केंद्र स्थापन करून आतापर्यंत पस्तीस वर्ष बालबोधिनी ते सुबोधपर्यंत परीक्षा आयोजक, परीक्षा संचालक म्हणून आपल्या शाळेचे नाव राज्यात अग्रक्रमाने नोंदविले. सर्वात जास्त आठ प्राचार्यांच्या हाताखाली काम करून नववे प्राचार्य म्हणून काम केले. शेजारील सर्व गावात पालकांचा सर्वात जास्त संपर्क. मानव संसाधन विकास मंत्रालय नवी दिल्लीतर्फे राष्ट्रभाषा प्रचार व प्रसारासाठी दिला जाणारा केंद्रीय पुरस्कार सलग तीन वर्ष दोन हजार सहा, सात, आठ. अध्यक्ष डॉक्टर मोहन धारिया, सचिव श र जोशी, प्राध्यापक सुमो शाह यांचे हस्ते पारितोषिक व सन्मानचिन्ह देऊन पुणे येथे सत्कार. माननीय आमदार उल्हासदादा पवार यांचे हस्ते पुणे येथे सत्कार. आंतरराज्यीय हिंदी निबंध लेखन स्पर्धा सन दोन हजार पाच ते दोन हजार सहा पासून बावीस विद्यार्थी प्रथम तर पंचवीस विद्यार्थी द्वितीय आले. तसेच सदर स्पर्धेमध्ये सर्वात जास्त विद्यार्थी सहभागी झाले. महाराष्ट्र राष्ट्रभाषा सभा पुणेतर्फे गुणवंत हिंदी अध्यापक पुरस्कार तीन वेळा मिळाला. माननीय उल्हासदादा पवार यांचे हस्ते पुणे येथे सत्कार. जिल्हा हिंदी अध्यापक सेवा संघ तर्फे जिल्हास्तरीय आदर्श हिंदी शिक्षक पुरस्कार, तालुका आदर्श हिंदी शिक्षक पुरस्कार, उत्कृष्ट हिंदी प्रचारक पुरस्कार माननीय अध्यक्ष श्रीमान पुरुषोत्तम पगारे सर, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त यांचे हस्ते प्रदान. सन एकोणीसशे पंच्याण्णव ते शहाण्णव पासून क्रीडा शिक्षक म्हणून कामास प्रारंभ. दोन हजार एकवीस ते बावीस पर्यंत अठ्ठावीस वर्ष काम करून श्रीमान घोडेकर सर, श्रीमान पठाण सर यांचेबरोबर नंदुरबार, मालेगाव, कोल्हापूर, सातारा, बारामती, जामखेड, पुणे, दौंड, चंद्रपूर, मनमाड, वर्धा, नेवासा, नंदुरबार, अकोला, नाशिक, सोलापूर या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी प्रशिक्षक म्हणून काम केले. आत्तापर्यंत एकशे तीस पेक्षा अधिक विद्यार्थी राज्य पातळीवर खेळले तर पाच विद्यार्थी देशपातळीवर तर दोन विद्यार्थी आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळले आहेत. विद्यार्थ्यांना नवनवीन खेळाचे प्रशिक्षण दिले.
जिंदा है तो प्याला पूरा भर ले.
हर्डल्स, टेनिक्वाईट, रस्सीखेच, शटलकॉक, रिंग टेनिस, फेन्सिंग, तलवारबाजी, three ball, volleyball, weight lifting, kho kho, jump rope, running या खेळांकरिता अनेक विद्यार्थी तालुका, जिल्हा व राज्य पातळीपर्यंत खेळले. दहा वर्ष डीएड शिक्षक व सव्वीस वर्ष हिंदी विषय शिक्षक म्हणून काम केले. इयत्ता पाचवी व आठवी स्कॉलरशिपसाठी सलग बत्तीस वर्ष गणित व बुद्धिमत्ता विषय शिकवला. स्कॉलरशिप परीक्षेत आठ विद्यार्थी, नवोदय विद्यालयासाठी दहा विद्यार्थी, तर सैनिक स्कूल सातारा येथे चार विद्यार्थ्यांची निवड झाली. अविनाश रामनाथ सोनवणे हा विद्यार्थी सन दोन हजार एक साली S S C board Hindi विषयात शंभरपैकी नव्वद गुण मिळून पुणे बोर्डात प्रथम आला. आत्तापर्यंत त्याचे रेकॉर्ड कुणीच मोडले नाही, ही संस्थेची अभिमानाची बाब आहे. सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव पासून एस एस सी बोर्ड परीक्षेचा हिंदी विषयाचा चोवीस वर्ष शंभर टक्के निकाल. होय, शंभर टक्के निकाल. फक्त तीन वेळा अठ्ठ्याण्णव टक्के निकाल आलेला आहे. हिंदी निबंध आणि वक्तृत्व स्पर्धेत मुलांनी तालुका, जिल्हा व राज्यस्तरावर देखील प्रथम क्रमांक मिळवला. सर सांगतात, विद्यालयाचे बोर्ड परीक्षा आतापर्यंतचेही सर्वात जास्त मार्क मिळविण्याचे सव्वीस वर्षांचे रेकॉर्ड देखील माझ्याच विद्यार्थ्यांनी मोडले. आणि विशेष म्हणजे हा विद्यार्थी दुसरा तिसरा कुणी नसून त्यांचाच सुपुत्र विजय होता. वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षी डीएड पदवी घेऊन पोस्ट ग्रॅज्युएटपर्यंत शिक्षण घेतलेले एकमेव शिक्षक म्हणजे श्री पंढरीनाथ नवशिबा पथवे सर. सरांनी अनेक विषय शिकविले, पण एकाही विषयाची तक्रार आली नाही. सर पर्यवेक्षक होते, प्राचार्य होते, क्रीडा शिक्षक होते. अशी विविध पदांची जबाबदारी सांभाळताना देखील वर्षभर तेहतीस तासिका घेतल्या. स्वतःकडे प्राचार्य पद असूनही इयत्ता दहावीचे वर्ग शिक्षक म्हणून काम पाहिले. एकही तासिका न बुडविता वेळेत अभ्यासक्रम पूर्ण करणारे एकमेव शिक्षक. प्राचार्य असतानाही शेवटपर्यंत ताटणवही लिहिणारे व सर्व सहकारी शिक्षकांच्या वह्या तपासणारे एकमेव शिक्षक. सन दोन हजार एकवीस पासून सलग चार वर्ष एकही सुट्टी न घेता अध्यापन करणारे शिक्षक. छत्तीस वर्षात फक्त एकवीस दिवस अर्जित रजा घेतली. पुढील मान्यवरांच्या हस्ते अनेक राज्यस्तरीय पुरस्कार सरांना प्रदान करण्यात आले आहेत. पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर नरेंद्र जाधव, माननीय आमदार उल्हास पवार, प्रसिद्ध संशोधक डॉक्टर रघुनाथ माशेलकर, राष्ट्रभाषा सेवा संघाचे अध्यक्ष डॉक्टर मोहन धारिया, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, माननीय आमदार स्नेहलता कोल्हे, माननीय आमदार मधुकररावजी पिचड, माननीय आमदार बाळासाहेब थोरात.
माननीय आमदार भाऊसाहेब कांबळे, माननीय आमदार भानुदास कर्डिले, माननीय आमदार सुधीर तांबे, माननीय आमदार छगन भुजबळ, शिक्षण संचालक माननीय दिनकर टेमकर, शिक्षणाधिकारी माननीय अरुण धामणे, शिक्षणतज्ज्ञ माननीय संदीप वाकचौरे यांचे हस्ते राज्यस्तरीय पुरस्कार सरांना प्रदान.
मुट्ठी में हवा के झोंके हैं, ख्वाबों की उड़ाने आंखों में। मुट्ठी में हवा के झोंके हैं, ख्वाबों की उड़ाने आंखों में। चुटकी में उजाले बांधे हैं, खुशबू के ठिकाने बाहों में। पर लगे यूं सपनों के कदमों तले आसमां है, आसमां है। ये हौसलों की उड़ान है, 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 उड़ान है, उड़ान।
राजापूर गावातील प्रत्येक सामाजिक कार्यात सहभाग. महात्मा गांधी स्वच्छता अभियान, अखंड हरिनाम सप्ताह नियोजन, हागणदारीमुक्त गाव, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, प्रौढ शिक्षण योजना, राष्ट्रीय जनगणना योजना, एड्स निर्मूलन प्रशिक्षण, वृक्षसंवर्धन, अंधश्रद्धा निर्मूलन, व्यसनमुक्ती, व्यवसाय मार्गदर्शन, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, सर्व शिक्षा अभियान, उल्हास नवभारता साक्षरता कार्यक्रम दरम्यान उत्कृष्ट कार्य केले. संस्थेच्या हितासाठी श्री खतोडे सर यांना प्राचार्य करून एक वर्षानंतर प्राचार्य पद स्वीकारले.
मधुबन खुशबू देता है, सागर सावन देता है, जीना उसका जीना है जो औरों को जीवन देता है। मधुबन खुशबू देता है।
सूरज ना बन पाए तो बन के दीपक जलता चल, सूरज ना बन पाए तो बन के दीपक जलता चल, फूल मिले या अंगारे, सच की राहों पे चलता चल, सच की राहों पे चलता चल। प्यार दिलों को देता है, अश्कों को दामन देता है, जीना उसका जीना है जो औरों को जीवन देता है, मधुबन खुशबू देता है। चलती है लहरा के पवन के साथ सभी की चलती रहे, लोगों ने त्याग दिए जीवन के प्रीत दिलों में पलती रहे, के प्रीत दिलों में पलती रहे। दिल वो दिल है जो औरों को अपनी धड़कन देता है, जीना उसका जीना है जो औरों को जीवन देता है, मधुबन खुशबू देता है।
मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं? मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं?
देव देतो तेव्हा छप्पर फाडून देतो, हवंय नको ते म्हणणं प्रश्नच नसतो. आपण फक्त दोन्ही हात भरून घ्यायचं नुसतं. मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं. मला सांगा.
पंढरीनाथ पथवे सरांचे दोन्ही चिरंजीव जय विजयने सरांचे नाव शाळेत असल्यापासूनच रोशन केले. शाळेत असल्यापासूनच यशाच्या एक एक पायऱ्या चढत आज त्यांनी जीवनात एक मुकाम हासिल केला.
मेरे दो अनमोल रतन, एक है राम तो एक लखन.
Ram Lakhan, Ram Lakhan. Sa sa oh sir, we love you.